हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आपण शंकरपाळी बनवतोय. शंकरपाळीसाठी हे बघा, रवा मी घेतलाय बारीक आणि मैदा घेतलाय. त्यात आपल्याला मीठ टाकायचे थोडंसं, पिठी साखर टाकायची, वेलदोडेची पूड टाकायची. हे बघा, पिठी साखर मी बारीक करून घेतली. पिठी साखर थोडी टाकायची आपल्याला. वेलदोड्याची पावडर मी एकदमच करून ठेवली साखरेमध्ये, बारीक होत्यात वेलदोडे, म्हणजे जास्त वेलदोडे बारीक होत्यात.
येते.
आता आपल्याला टाकायची गरम तेल.
मी मी मी
गरम तेल करून टाकले मी वाटीभर, म्हणजे खुसखुशीत होत्यात शंकरपाळ्या. आता आपल्याला मिक्स करायचं आहे ते पीठ सगळं आणि नंतर मळायचे.
नाही गेलं. मी दाखवतो.
तेल मिक्स करून नंतर आपल्याला पिठी साखर वेलची टाकायची. गरम असल्यावर चमच्यानीच बारीक हे करा, मिक्स करा, भाजतं. चला आता आपण वेलची पूड टाकू जरा चवीपुरती. असं काय कार्यक्रम असले की मी असंच करून ठेवते साखरेमध्ये बारीक, म्हणजे पटपट टाका येते जास्त पदार्थात.
हा, थांब थांब, तू परत कर.
मी दिवाळीत ह्याच्यात पण मी अशीच करते, वेलची बारीक साखरेत बारीक करून ठेवायची एकदमच. चला आता वेलची पण मिक्स केली. आता आपण पिठी साखर टाकू.
इथं कर, इथं कर, इथं कर, इथं कर, इथं कर, इथं कर.
पिठी साखर करून घेतली मी घरीच, ती पण टाकायची आणि आपल्याला मिक्स करायचं आणि पीठ मळून घ्यायचे पाणी टाकून थोडं थोडं.
मी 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 मी
चला आता मळून घेऊ आपण पीठ.
आणि
पीठ चांगलं आता आपल्याला चोळून मळायचे. हे बघा, मळून आता मी गोळा ठेवलाय शंकरपाळीचा.
मी
चला आता आपण लाटून घेऊ. जाडसर जाडसर लाटून कापायच्यात.
परत परत ठेव, परत ठेव, परत ठेव, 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 ठेव. हा, ठेवा. मी मी
आता सगळ्या शंकरपाळ्या अशाच कापून तळायच्यात आपल्याला. हे बघा, कापून घेतल्यात, तेल ठेवलंय मी कढईत. चला आता आपण तळणार आहे. तेल तापले की
मी मी बघ आहे का, बघ आहे का?
हे रोल केलेत आपलं, थोडंसं पीठ राहिलं होतं, ते कडकडच असतं ना कापून काढलेलं, म्हटलं तेवढंच आपल्या डिशमध्ये ठेवाय गवरायच्या पुढं काहीतरी वेगळं.
कुठे गेलं?
रोल केलेत. चला आता आपण शंकरपाळी तळून घेऊ.
कुठे गेलं? येते. बोलू का, बोलू का त्याला, बोलू का त्याला?
तळून घ्यायच्यात आता आपल्याला. आता गॅस फुल करायचा अगोदर, नंतर कमी करायचा गॅस.
पोरं आमची किती बडबड करतात बघा मधीच. कसा माऊली कालवा करतोय बघा. जा झाली आपली तळून ती कशी झाली बघा खुसखुशीत शंकरपाळी. शंकरपाळ्या आता तयार आहेत आपल्या गौरीसाठी. फराळाचं चालू, एक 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 पदार्थाची रेसिपी टाकते मी जसे बनवेल तसं. चला तर मग आता शंकरपाळ्या आपल्या तयार आहेत. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.